नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी येथील राशीनाई नगरच्या शिवशक्ती गणेश मंडळाच्या वतीनं गणेशोत्सवाच्या निमित्तानं 5 दिवसीय भव्य असं श्रीराम कथेचं आयोजन करण्यात आलं होतं. या 5 दिवसीय श्रीराम कथेची मंगळवारी 17 रोजी सकाळी पारंपरिक पद्धतीनं सांगता करून संपूर्ण गावातून फटाक्यांची आतिषबाजी करत टाळ मृदुंग पारंपरिक वाद्य वाजवून महिला तसेच पुरुष मंडळांनी पावली व फुगड्या खेळ शिवकालीन देवी देवतांच्या भक्तांचा जिवंत असा नयनरम्य देखावा तयार करून डोक्यावर कळस घेऊन ग्रंथदिंडीची संपूर्ण गावातून शोभायात्रा काढत लाडक्या गणरायाला निरोप देऊन गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या या जय जयकारात लाडक्या गणरायाची मूर्ती विसर्जन करण्यात आली. शिवशक्ती गणेश मंडळाच्या सामाजिक उपक्रमाचे शेवगाव तालुक्यात सर्वत्र कौतुक होत असून श्रीराम कथेसाठी तसेच लाडक्या गणरायाला निरोप देण्यासाठी बालमटाकीसह पंचक्रोशीतील हजारो भाविक भक्त आणि महिला यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. तसेच दररोज श्रीरामकथा संपल्यानंतर भाविकांना मोठ्या प्रमाणावर अन्नदान करत महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं असून गेल्या 5 दिवसांपासून कथा प्रवक्ते रामायणाचार्य हरिभक्त परायण गणेश महाराज कुदळे यांच्या रसाळ वाणीतून 5 दिवसीय भव्य श्रीराम कथेचं आयोजन करण्यात आलं असून यामध्ये तबला व ढोलकी वादक ऋषिकेश महाराज देशमुख, जय महाराज आव्हाड, ईश्वर महाराज वाघमारे, बबनराव वाघुले तसेच गायक सौ अनुजा कुदळे आणि सरगम कुदळे यांच्या रसाळ वाणीतून श्रीरामकथेचं आयोजन शिवशक्ती गणेश मंडळ यांच्याकडून बालमटाकळी येथे करण्यात आलं होतं.